धाराशिव जिल्ह्यात मुसळधार पावसाचा तडाखा, पुलावरून पाणी वाहत असल्याने वाहतूक ठप्प, नागरिकांचा जीव धोक्यात घालून पुलावरून पाण्यात प्रवास. धाराशिव जिल्ह्यात गेल्या काही तासांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. अनेक रस्ते जलमय झाले असून वाहतुकीवर मोठा परिणाम झालेला आहे. काही ठिकाणी नदी नाल्यांना पूर आल्याने पुलांवरून पाणी वाहू लागलंय. त्यामुळे जिल्ह्यातील काही महत्त्वाच्या मार्गांवर वाहतूक पूर्णतः ठप्प झाली आहे. काही नागरिक जीव धोक्यात घालून अशा पाण्यातून मार्ग काढताना दिसून येत आहेत. दरम्यान अनेक घरांमध्ये पाणी शिरलं असून नागरिकांचे संसार उपयोगी साहित्य भिजलेलं आहे. काहींनी तात्पुरते निवारे शोधले आहेत. प्रशासनाचा सतर्कतेचा इशारा. जिल्हा प्रशासनाने नागरिकांना नदी नाल्यांच्या जवळ जाणं टाळण्याचं आवाहन केलं आहे. तसेच जलमय पुलांवरून प्रवास न करण्याचा इशारा देण्यात आला आहे. आपत्कालीन पथकं सतत परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत.